विश्वास, प्रेम हे संगमनेरकर जनतेने एक वर्षापूर्वीच दाखवून दिलंय. संगमनेरकरच्या जनतेने परिवर्तन हे विकासासाठी केलंय आणि निश्चितच आज ज्या पद्धतीने आमदार झाल्यापासून संगमनेरच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम विधानसभेत असेल किंवा संगमनेरच्या रस्त्यावर येऊन संगमनेरच्या प्रश्नांसाठी प्रत्येक मंत्री महोदयांकडे जाऊन, विभागाकडे जाऊन संगमनेरचा पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा असेल, रोजगाराचा असेल, हा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही यशस्वी झालो. त्यामुळे संगमनेरची जनता जनशक्ती विरुद्ध धनशक्तीच्या या लढाईमध्ये पुन्हा एकदा आमच्या जनशक्तीबरोबर आहे. संगमनेरकर निश्चित त्यांच्या विकासासाठी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांबरोबर राहतील अशी मला खात्री आहे. नाही, आता जो काही निर्णय निवडणूक आयोगाने घेतला असेल त्यामध्ये मी बोलणं उचित नाही, परंतु निकाल एकवीस तारखेला जरी आला तरी हा महायुतीचाच विजय होणार आहे. नगराध्यक्ष हा शिवसेना पक्षाचाच विजय होणार असून त्यामुळं निकाल एकवीसला झाला काय बावीसला झाला काय, जनतेने ज्यावेळेस ठरवलेलं असतं त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं, विकासासाठी परिवर्तन अटळ असतं. नाही, बाळासाहेब थोरातांना तेवढं सोडून येतं काय? बाळासाहेब थोरात लोकसभेच्या वेळेस अं, गप्प बसले होते. त्यांचं सरकार जिथं जिथं आलं त्या राज्यामध्ये ईव्हीएमचा घोटाळाच असतो. बाळासाहेब थोरातला पराभव समोर दिसला का ते असं कुठेतरी बावचाळल्यासारखे वक्तव्य करत असता आणि त्यातून कुठेतरी समाजामध्ये द्विधा मनस्थितीचा प्रयत्न करता. पण बाळासाहेब, तुम्हाला नाकारलंय, तुम्हाला मतदारांचा अपमान करण्याचा कुठलाही अधिकार नाही. हा तुम्ही यापुढे मतदारांचा अपमान करू नये ही तुम्हाला मी विनंती करतो.